नमस्कार, रिद्धी क्रिएशनच्या किचनमध्ये मी नम्रता मुरकर सर्वांचं स्वागत करीत आहे. आजची रेसिपी आहे अनारसे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने अनारसे कसे करायचे ते आपण बघूया.
अनारसे करण्यासाठी इथे रेशनचे हे असे जाड तांदूळ घेतलेले आहेत, ज्याचा भात चिकट होत नाही असे तांदूळ अनारसे करण्यासाठी वापरायचे आहेत. हा वजनी एक किलो तांदूळ आहे. दोन तीन पाण्यातून चांगले स्वच्छ विसरून धुवायचे आहेत. नंतर त्याला बिलकुल हात लावायचा नाही. तीन दिवस त्याचा फक्त पाणी काढून टाकायचं आहे, कारण तांदूळ भिजल्यामुळे तो एकदम नाजूक झालेला असतो, त्याची पटकन कणी होण्याची शक्यता असते. अशा प्रकारे तीन चार वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. पाणी असं तांदळाच्या वरचढ ठेवायचं आहे. रोज तीन दिवस पातेली अशी कुशी करून यातलं पाणी काढायचं आहे आणि नवीन पाणी यामध्ये भरायचं आणि न चुकता तीन दिवस रोज याचं पाणी बदलायचं. आता हे झाकण लावून असंच बाजूला ठेवून देऊया. हे बघा, तांदूळ भिजत ठेवून तीन दिवस झालेले आहे. असंच पाणी टाकून दोन तीन वेळा विसळून हे पाणी असं सतत तीन दिवस बदललं. आजचा चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवस तांदूळ असे स्वच्छ धुवून घ्यायचे. परत दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे, जेणेकरून पा-, तांदळाचा सगळा वास निघून जाईल. हे बघा, आता हे स्वच्छ धुतलेले तांदूळ असे चाळणीमध्ये काढायचे. चाळणीमध्ये काढून असे दहा मिनिटं ठेवून द्यायचे आणि नंतर सुकत घालायचे.
तांदूळ चाळणीवर काढून दहा मिनिटं झालेले आहेत. आता त्याचं सर्व पाणी निथळून गेलेलं आहे. आता सुकायला घालूया.
जास्त पण विरळ पसरायचे नाही, असे जरा जाडसरच पसरवून सावलीमध्ये वाळवून घ्यायचे आहेत. एकदम कडकडीत सुकवायचे नाही आहेत, थोडेसे वालसांडल्यासारखे केले काढायचे लगेच. सुकत घालून अर्धा तास झालेला आहे. आता थोडेसे वालसाडलेत, एकदम पूर्ण सुकू नाही द्यायचे. हे बघा, असे दाबल्यावर असे हाताला चिकटले पाहिजे. प्रत्येकाला कमी जास्त वेळ लागू शकतो, मला अर्धा तास लागलेला आहे. प्रत्येकाच्या ठिकाणच्या वातावरणावर अवलंबून असतं. आता काढून घ्यायचे आणि मिक्सरला लावून एकदम बारीक पीठ करायचं आहे. जास्त घ्यायचे नाही, एक एक वाटीच्या अंदाजाने घ्यायचे. असं शेवटला जो गाळ राहतो लगेचच त्याच मिक्सरला लावायचं. एकदम सगळ्यात शेवटी सगळं गाळ नाही ठेवायचा, जसा येतो तसा पटकन तेव्हाच्या तेव्हा वाटून घ्यायचा आहे.
अशाच पद्धतीने सगळे तांदूळ दळून घ्यायचे आहे. आणि चार वाट्या पीठ झालेलं आहे. त्यामध्ये आता इथे आपल्याला दोन वाटी गूळ घ्यायचा आहे. वर चिरून घेतलेला आहे, चिरून घ्या किंवा किसून घेतला तरी चालेल. आणि आता हे पिठामध्ये एकजीव करायचं आहे चांगलं. अशा प्रकारे गूळ सगळा पिठामध्ये मिक्स करायचा आहे. इथे आपल्याला जास्त मेहनत करायला नको, म्हणून त्यासाठी असं थोडंसं मी पीठ घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्याला फिरवून घ्यायचं. त्याला हाताने जास्त मेहनत करायला नको. हे अशा प्रकारे एवढं पातळ होतं बघा. असं मिक्सरला लावून एकदा फिरवून घ्यायचं. आता हे मिक्सरला लावून पल्स मोडवर एकजीव करून घेतलेलं आहे गूळ आणि पीठ. आता याचे छोटे छोटे लाडू करायचे. अशा प्रकारे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर हे लाडू आपल्याला ॲल्युमिनियमच्या डब्यात भरून ठेवायचे आहेत. तुमच्याकडे ॲल्युमिनियमचा डबा असेल तर वापरा, नाहीतर दुसरा कोणताही डबा वापरला तरी चालेल. आता हे तीन दिवस असंच झाकण लावून ठेवून द्यायचं. तीन दिवसानंतर आता आपण यांना बघूया. अनारशाचं पीठ ठेवलेला डबा उघडून बघूया. हे बघा, आपण लाडू ठेवले होते पण आपलं पीठ चांगलं एकजीव झालेलं आहे, नरम झालेलं नाहीये, कोरडंच आहे. अनारसे करण्यासाठी जे टेक्स्चर पाहिजे ते नाहीये. हे बघा, हे असे गोळा पूर्ण होत नाहीये. त्यासाठी आपल्याला आता हे पीठ परत एकदा मळून घ्यायचं आहे. ते चांगलं मळून घ्यायचं आणि परत जसे गोळे केले होते तसेच गोळे करून ठेवायचे आहेत. आता हे गोळे परत आपल्याला या डब्यामध्ये ठेवायचे आहेत. आता यामध्ये एक केळा ठेवायचा आहे. केळा ठेवा किंवा केळ्याचं पान जरी ठेवलं तरी चालेल. हे केळा ठेवायचं कारण काय की आपलं हे पीठ कोरडं झालंय, त्यासाठी केळा ठेवायचा आहे. आता आपण तीन दिवसानंतर उघडून बघूया. अनारसाचं पीठ ठेवून आता चार दिवस झालेले आहेत. केळा पूर्ण काळा झालेला आहे. हे मॉइश्चर झालेलं आहे. केळा आपण मॉइश्चरसाठी ठेवला होता, टाकून द्यायचा. आता हे थोडंसं पीठ काढून चांगलं मळून घेऊया.
इथे आपण लिंबाच्या आकाराचे गोळे करून घेऊया आणि एकीकडे तेल तापायला ठेवूया. तेल तापलेलं आहे. आता आपण एक एक अनारसा याच्यात तळून घ्यायचा आहे. हे बघा, हे असं खसखस घ्यायची एका प्लेटमध्ये आणि खसखसची बाजू अशी वर ठेवायची आणि कढई सोडायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. तेल पूर्ण नितळून घ्यायचं, जाळीवर ठेवून द्यायचं आहे. साईडला असं तेल उडवायचं आणि बदामी रंगावर तळून काढायचं आहे. जास्त डार्क करायचं नाही, कारण बाहेर जरी काढलं तरी गार होतपर्यंत कुकिंग प्रोसेस चालूच असते.
रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.